नमस्कार भावा.
नमस्कार.
तुझं नाव काय?
लखन.
कुठलं गाव गाव
माझं गाव पेठनाका आहे.
अं, इथलं मैदानाचं कसं झालंय?
आजचं मैदान चांगलं झालं. नानाने मैदान घेतलेलं. आमचं तिथं पेटावर पाऊस पडला, त्याच्यामुळे इथं नानाने मैदान घेतलं. नानाने सगळ्यांना सांगितलेलं अमरापूरच्या पाठीवर या आणि माझं पण तेच मत होतं, सगळ्यांनी सहकार्य करावं, ओपनला पण करावा आणि आदतला पण करावा.
समालोचक अं, तुला जमतंय माझे एकदा करून दाखव कसं करतोय.
सुंदर अशी गाडी बदलात आली. महाराष्ट्रात असं कुठं गाव नाही तिथे वाघाचं नाव नाही. आता हा दोन्ही खांदी पीठ पब्लिकचं भिताड मैदानात आलं. या बैलाने महाराष्ट्राला येड लावलं. महाराष्ट्रात असं कुठं गाव नाही तिथे वाघाचं नाव नाही. कुमारी वर्षणी एम एम ग्रुप मोहनराव मदनेकरांचा राजा मैदानात आला, छोटा राजा.
सुंदर अशी गाडी मिळाली. त्या बैलानं अखंड महाराष्ट्र गाजवलं आणि त्या बैलानं अखंड महाराष्ट्र गाजवलं. असा राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा मथुर आणि पिंटूच्या वडकी पुणे, कात्रज पुणे, पुणेकरांचं कॉकटेल.
गाडी मैदानात आली. महाराष्ट्रात असं कुठं गाव नाही तिथे वाघाचं नाव नाही. मिलनशीट पाटील अंबरनाथ यांचा पब्लिकचा भिताड मैदानात आलं. ज्या बैलांनी महाराष्ट्राला येड लावलं असा हिंद केसरी बुंगाळा मैदानात आला.
हा विषय भावा, माहिती दे.